श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि आज तिसरी माळ आहे आणि आज तिसऱ्या माळेला माळ होती गोकर्ण आणि कृष्णकमळ. तर हे बघा, मला असं खूप छान प्रकारे असं कृष्णकमळाचं फूल भेटलेलं आहे आणि गोकर्णाची खूप छान अशी फुलं माझ्या दर दारात जे आहे झाड त्याला आलेली होती. तर मला खूप आनंद झाला की कृष्णकमळ आणि गोकर्ण याची माळ मला भेटली आहे. जसंच पहिल्या माळेला पण अनंतचं किंवा मोगऱ्या मोगऱ्याचं फुल वाहिलं होतं किंवा पानांची माळ वाहिली होती काल परवाच्या आणि कालच्या माळेला. त्याचप्रमाणे आज होती कृष्णकमळ आणि गोकर्णाची. तर माझ्या देवांना किंवा माझ्या कुलदेवीला मी ते अर्पण केलेलं आहे. मी संकल्प सोडताना असंच बोलले होते की स्वामी मला म्हणजे जे नऊ दिवस जी माळ आहे किंवा जी नैवेद्य आहे किंवा ज्या सेवा आहेत किंवा अखंड दिवा असेल ते सगळं माझ्याकडून मी मनापासून करते आणि ते माझ्याकडून करून घ्या असं मी स्वामींना बोलले होते. आणि त्यातून थोडं का होईना मला देवी माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात असेल म्हणून हे माझ्याकडून करून घेत असेल. तर सेवा असेल किंवा अनेक आपण के केलेल्या किंवा अर्पण केलेल्या गोष्टी असो, ह्या होतात आपल्याकडून, तर ते आपल्या सेवेचं फळ असतं. तुम्ही जे मनापासून करताय ते मनापासून करत असाल तर ते आपल्याला मिळत जातं. एवढंच मला सांगायचं होतं की आपण जे करतोय ते मनापासून करत असेल तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि मला हे शेअर करायचं होतं तुमच्यासोबत की आपण कोणतीही सेवा करा, अगदी कोणतंही काम करा, ते मनापासून जर तुम्ही करत असाल ते त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. हे दाखवायचं होतं तुम्हाला मला की माझी इच्छा होती की मला कृष्णकमळ भेटलं पाहिजे. शक्यतो भेटत नाही, इथं कुठं बघितलं नव्हतं मी, पण मला ते काल भेटलं की आहे बाबा कुठंतरी भेटलं, ह्याचा मला खूप आनंद आहे. मला त्याची चार फुलं भेटली होती, त्यातील मी अखंड दिव्याजवळ दोन ठेवली, स्वामींच्या फोटोला एक अर्पण केलं आणि एक कुलदेवतेला अर्पण केलं. असं हे माझं आजचं सांगण्याचा उद्देश हाच आहे की जी तुम्ही सेवा करताय किंवा जे देवाचं करताय ते मनापासून करा, ते तुमचं पूर्ण होईल.